नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchen मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी विकतची सारखी पाणीपुरी घरगुती पद्धतीने कशी बनवायची ती मी आज तुम्हाला शिकवणार आहे. चला तर मग आपण पाहूया.
आता मी ज्या पद्धतीने ह्या पुऱ्या तळतीये पहा, प्रेस करून करून आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, मगच त्याच्या दोन्ही बाजूने व्यवस्थित तळल्या जातात. ह्या पुऱ्या रेडीमेड पुऱ्या मिळतात त्या पुऱ्या आहेत. ठीक आहे, आता पहा अशा भरपूर साऱ्या मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता बॅटर बनवण्यासाठी हा पिवळा वाटाणा घेतलेला आहे मी अर्धा किलो, आणि त्याचबरोबर अर्धा किलोच्या थोडंसं जास्त 1-2 बटाटे घाला त्याच्यात, तेवढे बटाटे घेतलेले आहेत. त्याची साल काढलेत. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ओततीये, मीठ टाकून घेऊया आपण. पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवलं तरी चालेल किंवा नंतरसुद्धा आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकतो. आता काय करायचं, याच्या आपण साधारण 5 ते 7 शिट्ट्या आपण करून घ्यायच्यात किंवा प्रेशर आल्यानंतर 15 मिनटं तरी आपण कुकर गॅसवर ठेवायचं. आता इथं मी आपल्याला चिंचेचं गोड पाणी करून घ्यायचं आहे पाणीपुरीचं. त्याच्यासाठी मी गूळ आणि चिंच घेतलेली आहे. तर चिंचेचा डबल गूळ घ्यायचा आहे. ठीक आहे, इथं ही चिंच दिसतीये जास्त, पण तिचं वजनाने ती अर्धी आहे गुळाच्या. ती गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवली होती. आता त्या चिंचेला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आपण आता हे मी ज्या पद्धतीने गाळून घेते त्या पद्धतीने ती चिंच गाळून घ्या तुम्ही. ठीक आहे, ह्याच्यात पुन्हा तुम्ही पाणी ओतून मिक्सरला लावून पुन्हा 2 ते 3 वेळा असं पाणी घालून तुम्ही त्याला गाळून घ्या, जेणेकरून आपल्याला त्या चिंचुका वगैरे असेल वगैरे तर तो पहिला काढून घ्या, नाहीतर आपले चिंचेचं पाणी कडवट लागेल. ठीक आहे, आता अशा पद्धतीने मी पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा गूळ आपण टाकून घेऊया. तुम्ही हा गूळ थोडासा त्या चिंचेच्या पाण्यावरून मिक्सरला वाटला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता हे पाणी गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर, जिरा पावडर आणि काळं मीठ आणि 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. ठीक आहे, आता ह्या पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून टाकायचं आहे आपण. आता आपल्याला तिखट पाणी बनवायचं आहे त्याच्यासाठी मी ही मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. ते आता तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घ्यायचे. मला भरपूर सारं बनवायचं होतं, जवळजवळ 10 ते 15 लोकांसाठी बनवायचं होतं, त्यामुळे मी हे जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. हे सगळं मिक्सरला एकदम बारीक वाटून त्याच्यात आपल्याला हवं तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि उकळायला ठेवलेलं आहे. मी हा 1 चमचा भरून मोठा त्याच्यामध्ये जिरे पावडर टाकलेली आहे. तेचबरोबर 1 चमचा भरून मी त्याच्यामध्ये चाट मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा भरून त्याच्यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करा. त्याचबरोबर मी इथं साधं मीठसुद्धा टाकलेलं आहे.
आता हे छानपैकी उकळून घ्या, मग आपलं पाणी रेडी होईल. आता हे पहा, हे वाटाणा आणि बटाट्याचं मिश्रण मी मग मस्तपैकी स्मॅश करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि हे मिश्रण एकत्र करून घेऊया. आता आपली पाणीपुरीची सगळी तयारी झाली आहे, पाहू शकता तुम्ही सगळं सगळं बॅटर वगैरे सगळं एकदम रेडी आहे. आता मी ह्या पाणीपुऱ्यासुद्धा मध्ये अशा फोडून घेतलेल्या आहेत. शेव, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, बॅटर आपलं सगळं रेडी झाल्यावर आपण पाणीपुरी प्रिपेअर करूया. आता मी अशा फोडलेल्या पाणीपुऱ्या त्याच्यामध्ये हे बटाट्याचं आणि वाटाण्याचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट पाणी, गोड पाणी, कांदा, कोथिंबीर आणि शेव घालून सजवा. शेवटी चाट मसाला टाका आणि तुमची पाणीपुरी तुम्ही सर्व करा. हे आपल्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता ही आपली झणझणीत आणि चटपटीत अशी पाणीपुरीची रेसिपी एकदम रेडी आहे. आता पहा तुम्ही, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. मला कमेंट तुम्ही केल्या तर मला कळेल की मी तुम्हाला अजून कुठले कुठले पदार्थ मला येतात ते मी दाखवेल. धन्यवाद.